अनैतिक संबंधांच्या संशयातून पतीने पत्नीच्या डोक्यात कुऱ्हाडीचे घाव घालत निर्घृण हत्या केली आहे. तर स्वतःवर देखील कुऱ्हाडीचे घाव घालून स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केलाय. तर पोटच्या मुलांवर देखील प्राणघातक हल्ला झाल्यानं दोन्ही मुलं जखमी झाल्याची घटना घडली आहे. वास्तविक या घटनेतून पतीला संपूर्ण कुटुंबच संपवायचं असल्याचं दिसून येत आहे. पंढरपूर नजीक असणाऱ्या लक्ष्मी टाकळीमध्ये आज पहाटे 3 वाजताच्या सुमारास एक भयानक रक्तरंजित थरार घडला. पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत पती तानाजी उबाळे याने पत्नी पल्लवी उबाळे हिच्यावर हाणामारी केली. मात्र पहाटे 3:30 वाजता तानाजी उबाळे यांचा संयम सुटला आणि त्याने पत्नीच्या डोक्यात थेट कुऱ्हाडीचे घाव घालून तिला जागीच संपवलं. या थरारक घटनेदरम्यान पतीचे आई वडील मध्ये आले, त्यांनाही त्याने मारहाण केल्याचं समजतंय. तर त्याच्या दोन्ही मुलांना देखील यामध्ये संपवायच्या उद्देशानं त्यांच्यावर देखील हल्ला केल्याचं समजतंय. या घटनेनंतर पहाटे पोलिसांना खबर मिळताच घटनास्थळी पोलीस दाखल झाले. पंचनामा करत पती तानाजी उबाळे याला गावातील लोकांनी खाजगी रुग्णालयात दाखल केलं. त्याची प्रकृती गंभीर असल्याचं समजतंय.